श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की ज्यांना आता नवरात्रामध्ये काही त्यांचे सप्तशतीचे पाठ राहून गेले, म्हणजे संकल्पयुक्त जे पाठ होते त्याच्यातले काही पाठ राहिले किंवा मग कन्यापूजन झालं नाही, होम हवन झालं नाही आणि मग त्यांनी काय करायचं. आणि दुसरा प्रश्न म्हणजे खूप जणांना असं वाटतं की देवी आई जेव्हा निद्रिस्त म्हणजे निद्रा अवस्थेमध्ये जाते, म्हणजे 5 दिवसांसाठी नवरात्रानंतर, तर ती निद्रा घेते, तर तेव्हा आपल्या घरातली देवपूजा म्हणजे करायची की करायची नाही. घरामध्ये जे काही देवीचा फोटो मूर्ती असते, म्हणजे खूप जण देवारा झाकून ठेवतात डायरेक्टली, तर ते करणं योग्य आहे की नाही, अशा प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा की आता आपण नवरात्रामध्ये सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या परीने कोणी खूप जास्त सेवा केली, कोणी थोडीफार केली, कोणी कमी केली. तर असं दुर्गा सप्तशतीचे पाठ की 14, 16, 18 भरपूर जणांनी केले. आता त्याच्यानंतर होम हवन केलं, कन्यापूजन केलं, खूप साऱ्या सेवा नवरात्रामध्ये आई भगवतीच्या केल्या, खूप सेवा, खूप जणांनी भरपूर सेवा केल्या. पण आता याच्यामध्ये खूप जणांचं काय झालं की मधी म्हणजे मासिक धर्म आला वगैरे, तर त्याच्यामध्ये समजा काही पाठ दुर्गा सप्तशतीचे काही पाठ राहून गेले, कन्यापूजन राहून गेलं, होम हवन राहून गेलं, मग आता काय करायचं? तर बघा ह्या सगळ्या मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं की आपण ह्या नवरात्राच्या ज्या काही सेवा आहे तर त्या कोजागिरी पौर्णिमेपर्यंत आपण करू शकतो, काहीही अडचण नाही. तर बघा की ह्या ज्या तुमच्या राहिलेल्या सेवा आहेत ना, तुम्ही कोजागिरी पौर्णिमेपर्यंत <clears throat> करू शकता. समजा तुमच्याकडून तुमचं होम हवन राहिलंय, कन्यापूजन राहिलंय, बिनधास्त पौर्णिमेच्या दिवशी करा, खूप चांगला दिवस आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही होम हवन करा, सप्तशती पाठाची सांगता करा, त्याच्यानंतर ज्या काही तुमच्या सेवा आहेत कुंकुमार्चन किंवा जी काही संकल्पयुक्त नवरात्रातली सेवा होती ती तुम्ही कोजागिरी पौर्णिमेपर्यंत करू शकता. आता त्याच्यानंतर की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बघा की देवी आईने म्हणजे चंडमुंड राक्षसांचा वध केला, तर म्हणजे तेवढंच नाही, त्यामध्ये खूप साऱ्या राक्षसांचा देवी आईने वध केला, म्हणजे एकदम भयानक युद्ध चाललं. तर त्याच्यानंतर ह्या नवरात्रानंतर त्याच्यामुळे देवी आईला म्हणजे आराम मिळावा म्हणून 5 दिवस देवी आई ही निद्रिस्त असते, म्हणजे सगळ्या देवींचे मंदिरं हे बंद केले जातात 5 दिवस. तर मग आता खूप जणांना असं वाटतं की म्हणजे खूप जण 9 दिवसात भयानक सेवा करतात आणि त्याच्यानंतर दसऱ्यानंतर सेवाच बंद करून टाकतात 5 दिवस, म्हणजे देवपूजा पण नाही आणि बाकीच्या पण सेवा बंद. तर खरंच असं करायचं नाही. ठीक आहे, प्रत्येकाला 9 दिवस म्हणजे खरंच खूप दगदग, थकलेले असतात खूप जण सगळे, तुम्ही आराम पण करा, पण नाही जास्त तर थोडी तरी सेवा आपल्याला करायचीच आहे. तर बघा की आता हे चुकीचं आहे की बरोबर आहे? तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा की म्हणजे देवी आई युद्ध करून थकली म्हणून देवी आई म्हणजे 5 दिवस आराम करते म्हणून काय आपण तिची सेवा करणं बंद करायचं का? अजिबात नाही. उलट आपण जास्त सेवा करायला हवी ह्या 5 दिवसांमध्ये. आणि आपले जे देवार आहे तो झाकून ठेवायचा का? नाही. बघा की हे मंदिरांमध्ये जे देवीचे मंदिरं असतात हे तिथं केलं जातं की देवी आई म्हणजे जेव्हा निद्रिस्त असते तर तेव्हा ते 5 दिवस मंदिरं पूर्णपणे बंद असतात. हे आपल्याला घरामध्ये लागू होत नाही. आपण घरामध्ये पूर्ण आपल्या देवांची सेवा करायची आहे, देवी आईची पण आपल्याला सेवा करायची आहे, उलट जास्त सेवा करायची आहे आपल्याला पौर्णिमेपर्यंत. म्हणजे जसं तुम्ही नवरात्राचे 9 दिवस सेवा केलेली आहे तशीच सेवा आपल्याला पुढचे 5 दिवस देखील करायची आहे. तर बघा की तुम्ही आणि दुसरं म्हणजे काय की कोजागरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आवर्जून दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ हा करायचाच आहे आपल्याला त्या दिवशी. आणि ज्यांच्या ज्या काही सेवा राहिलेल्या आहेत त्या सेवा पण करायच्या आहे. होम हवन पण तुम्ही करा, कन्यापूजन पण तुम्ही करा, काही होत नाही. खूप उलट पौर्णिमेचा दिवस म्हणजे खूप चांगला, म्हणजे त्या दिवशी तर बघा की आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूच, त्या दिवशी आपण साक्षात लक्ष्मी, कुबेर, इंद्र आणि चंद्र ह्या देवतांची आपण पूजा करतो. म्हणजे त्यावेळेला म्हणजे ते देव पृथ्वीवर भ्रमण करतात असं म्हटलं जातं. तर त्याच्यामुळे खूप महत्त्वाचा दिवस आहे. बिनधास्त तुमच्या ज्या काही सेवा राहिलेल्या आहेत तर त्या तुम्ही म्हणजे पौर्णिमेच्या दिवसापर्यंत करू शकतात. आता आपलं सेवेचं झालं, देवपूजेचं झालं की काही नाही, आपल्याला पूर्ण आपली देव म्हणजे घरामधली देवपूजा ही पूर्ण करायची आहे. देवपूजा ही आपल्याला बंद ठेवायची नाही. आता दुसरं म्हणजे काय की नवरात्र संपलं की लोक लगेच फुल एकदम नॉनव्हेज बिनव्हेज दुसऱ्याच दिवशी घेऊन येतात, एकदम म्हणजे ड्रिंक वगैरे पण. तर असं करायचं नाही. आपल्याला कोजागिरी पौर्णिमेपर्यंत ह्या गोष्टी पण पाळायच्या आहेत. आपल्याला कोजागिरी पौर्णिमेपर्यंत नॉनव्हेज पण खायचं नाही, मद्यपान पण करायचं नाही आपल्याला आवर्जून 5 दिवस. आता आपण पाळतो तर 5 दिवसांनी काय फरक पडणार आहे? तर आपल्याला ह्या गोष्टी करायच्या नाही, कारण की म्हणजे देवी तत्व हे पौर्णिमेपर्यंत हे असतंच. बघा आपण जो अखंड दिवा पण लावतो ना, तर आता खूप जण कसं आहे की तो दिवा म्हणजे थोडंसं तेल कमी करून तो दिवा म्हणजे शांत करून टाकतात. पण असं नाही, पौर्णिमेपर्यंत आपण तो जो अखंड दिवा आहे ना त्याच्यात तेल टाकत म्हणजे त्याच्यामध्येच तेल टाकत राहायचं. तर तो पौर्णिमेपर्यंत तो दिवा आपल्या देव्हाऱ्यामध्ये पण तो अखंड दिवा आपल्याला चालूच ठेवायचा आहे. म्हणजे ज्याची इच्छा असेल त्याने तर तो दिवा पण चालू ठेवायचा आहे आपल्याला. तर की बघा अशा प्रकारे म्हणजे खूप जणांचे प्रश्न होते की आई निद्रिस्त असताना घरातली देवपूजा करू नये, त्याच्यानंतर ज्या काही सेवा राहिलेल्या आहेत तर त्याचं काय करायचं. तर बघा की आपण म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये त्याची सगळी उत्तरं बघितलेली आहेत. तर आता 9 दिवस एवढी अगदी म्हणजे जीवाची ओढाताण करून आपण सेवा केलेली आहे, तर ह्या 4-5 दिवस पण आपल्याला जमेल तेवढी सेवा नक्की करायची आहे आई भगवतीची. तर अशा प्रकारे झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.